सगळं आपल्याला सांगणार आहे. आपल्यासाठी आज Pune Property Views अशी माहिती असणार आहे की एकदमच अगदी बजेटमध्ये असणार आहे सगळं काही. एक मिनिट थोडंसं, ओके मंडळी, आज Pune property views प्लॉट अर्जंट विकायचंय
क्या समस्या रहेगा? हमारे हवा लेनी चाहिए ना पहले से, ये लेने के बाद शकील भाई बेचना चाहते हैं,
हे जाहिरात बोलू शकतात
मगर जो है तो उनको ये भी नहीं मालूम कि मैं उतनी रकम तो देने चाह
किंवा हे प्लॉट विकायचं हे बोलू शकतात, पण ह्याला जाहिरात बोलू शकत नाही कारण की आपण एजंट ब्रोकर नाहीये.
लाया ऐसा भारी में अपन ने।
डायरेक्टली तुमच्यासाठी हे आणलेलं आहे. मंडळी, एकदमच अगदी लो बजेटमध्ये आपल्यासाठी प्लॉट विकायचा आहे. तर चला आपण हे आणि पुण्यामध्ये हे कुठं असणार आहे, काय असणार आहे, सगळी माहिती देतो मी. मन होत नव्हतं व्हिडिओ बनवायला, पण तरी पण इथं लाईव्ह मध्ये आलेलं आहे. आणि हे जे आहे पाठीमागे लागले होते की ही जाहिरात करा तुम्ही, हे प्लॉट बद्दल बोला, तर त्याच प्लॉट बद्दल चर्चा आपण करणार आहे की कुठं हे प्लॉट आहे आणि अगदी बजेटमध्ये आहे. तर सगळं काय आपल्याला इथंच भेटणार आहे, कुठं जाऊ नका. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views.
क्या है, मैं तो
रिअल इस्टेटचे चॅनल नाही, चॅनल आहे रिअल इस्टेटचे, पण इथं जे आपण चर्चा करायला बसलेलं आहे अगदी कमी बजेटच्या प्लॉटसाठी
तो अलग बात है, पैसा गया मेरा कितना पैसा जा रहा
आणि सुपर प्लॉट असणार आहे. सगळं काय मी तुम्हाला डिटेल देतो. आणि बघा काय बोलू मी, आज खरंच मन होत नव्हतं की व्हिडिओ बनवावं किंवा सांगावं.
फिक्स का जो फर्नीचर है ना, फिक्स वो फिक्स फर्नीचर को मैंने कितना
अ, बऱ्याचशा अशा गोष्टी जी आहे प्लॉटसाठी की भरपूर अशा लोकांना जे पाहिजे, बरोबर ना, जे पाहिजे जे आहे पुण्यामध्ये चालू, तुम्हाला माहीत असेल, आपण रोज ही चर्चा करतच राहतो, बरोबर ना, आणि सांगतच राहतो.
हाँ
मंडळी तुम्ही येतात, माझे विचार ऐकतात, नुसते विचार नाहीये माझे जे आहे तर हे सगळं काही मी सांगत असतो आपल्याला.
हाँ, गाड़ी सामान रखने को आता ना
हे जे आहे आज तुम्हाला माहिती पुण्यामध्ये काय रेट चालू आहे, काय भाव चालू आहे जागेचे बघायला गेलं. आणि पुण्यामध्ये एवढं एवढं नाही की कोण फुकटच्या भावामध्ये देणार. आता
तबीयत वगैरह मसला हो गया तो पैसे
काल माझ्या ओळखीच्या ह्याच्यामध्ये जे लोक होते ते मला भेटायला आले आणि चर्चा चालू होती माझ्याकडं की ते म्हटले की चाकणला जे आहे साडेपाच लाखांनी जागा देऊ राहिलेले चाकणला.
हाँ
मी म्हटलं काय राव हे काय, मी त्या गोष्टीचं सर्च केलं, साडेपाच लाखला चाकणला कुठं काय? हे असे लोक आपल्याला एकदमच मूर्ख बनवणारे, असं वाटतं त्यांना की पब्लिक जी आहे ना, बघणारे ऐकणारे लोक ते वेडे असणारे, काहीच त्यांना माहीत नसणारे. पण Pune property view जेव्हापासून चॅनल आला हे लाईव्हमध्ये, तर आपण एक एक गोष्टी फार आपण सात बारा खरेदी खत असू द्या, सगळं काही आपण रीती एकदम सिस्टमने बोलायला चालू केलं.
कंस्ट्रक्शन देखे तो अपना एक नंबर है।
आणि काय असे कमेंट येत होते आपल्याला की तुम्ही हे का सांगतात, हे का बोलतात, पण त्या लोकांची हिंमत नाही झाली की आमच्या नंबरला थेट कॉल करावं, थेट बोलावं.
हमारा क्या तो उसको ये तो नहीं कर रहा ना इसको पैसा।
तुम्हाला पण अशा काही येत असन मॅसेजेस येत असन की अशा रेटमध्ये, अशा भावामध्ये, बरोबर ना मंडळी? तुम्ही मला कुठल्या शहरातून कुठल्या गावातून बघत आहे तेवढं कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक पण करा. चला, मुद्दा माझ्या डोक्यामध्ये आलो, चला घेऊन टाकू हा मुद्दा. बरेचसे लोकांना असं वाटतं की पुण्यामध्ये पुण्याचे जे वीस किलोमीटर तीस किलोमीटर जे लोकेशन आहे तिकडं खूपच कमी रेटमध्ये भेटत असेल जागा, प्लॉट भेटत असेल कमी रेटमध्ये. पण मी त्या लोकांना सांगू इच्छितो की तुम्हाला जो माणूस बोलत असेल ना की या रेटमध्ये त्या भावामध्ये भेटत असेल, तर तो माणूस तुम्हाला चुकीची इन्फॉर्मेशन देत असेल, बरोबर ना? मी तुम्हाला एकच बोलणार आहे, जे सत्य असणार आहे त्या माणसाकडे तुम्ही व्यवहार करा. जे खोटे लोक आहे ना, तुम्हाला अगदी चिल्लर भावामध्ये सांगू राहिलेले, त्यांच्याबरोबर बिलकुल बी व्यवहार करू नका. मंडळी, काय माहिती का, फसवणारे लोक एवढे आलेले आणि जाहिरात जी एकदम फ्री झालेली लोकांना. एखादा यूट्यूब चॅनल उघडलं किंवा फेसबुकच्या अकाउंटला टाकलं असं असं, आणि लोक कोणाची पण जागा दाखवतात आणि काय बोलतात, एवढे एवढे पैसे भरा, एवढे एवढे हे करा, आम्ही तुम्हाला असं असं करून देणार आहे. भरपूर अशा गोष्टी एवढ्या वेड्या मूर्खासारख्या करू राहिलेले, विचार करू नका. काल तेच झालं, त्यांच्याबरोबर बोललं, मी डायरेक्टली बोललो की तुम्ही जे बोलतात ना ते सगळं खोटं निघणार आहे. उगीच फोन करण्यामध्ये किंवा त्यांना विचारण्यामध्ये काय अर्थ नाही, कारण की तिकडं जे रेट चालू आहे तीस तीस लाखाचा रेट चालू आहे, पस्तीस लाखाचा रेट चालू आहे गुंठ्याचा, पंधरा लाखाचा रेट चालू आहे, पण एवढा स्वस्त भाव नसणार आहे. बरं, आपल्याकडं जी पाच लाख तीस वाली जागा जी आहे ना, पुण्यापासून पस्तीस किलोमीटर अंतर, हे लक्षामध्ये ठेवा, पुण्यापासून पस्तीस किलोमीटर अंतर योग्य अंतर आहे.
आणि जो रेट आहे तो पण योग्य आहे. पाच लाख तीस हजाराचा योग्य रेट, योग्य दर ठेवलेले या जागेसाठी. आता तीस हजार जे आहे खरेदी खत सात बारा संमतीपत्र या साईडला दिलेलं आहे. तुमचं रजिस्ट्रेशन होणार आहे. बरेचसे लोकांना जे सत्य माणूस बोलतो ना ते नाही ऐकायचे, जे खोटी अफवा असती, भरपूर सोशल मीडिया असतात तिकडं खोटी अफवा, कारण की जो एरिया जो असतो तो आपला पसंतीदा एरिया असतो आणि तिथं माणसाने फक्त बोर्ड दाखवलं की हे बजेटमध्ये त्या बजेटमध्ये फार गर्दी लागून जाती आणि त्याच्यामध्ये भोळे भाबळे लोक असतात बिचारे, ते लोक फसून जातात त्या जाळ्यामध्ये. आता एखादा जाळा तुम्ही नदीमध्ये किंवा समुद्रामध्ये टाका, जे शाणे मासे असणार ते निघून जाणार, पण बिचारे जे भोळे बाबळे मासे असणार आहे त्या जाळ्यामध्ये अडकणार म्हणजे अडकणार शंभर टक्के. तसाच हा मार्केटिंगचा एक त्या लोकांचा आहे ना, फसवणाऱ्या लोकांचा जाळा असतो. आता माझे कुठले पण तुम्ही व्हिडिओ बघा किंवा व्हिडिओ गॅलरीमध्ये जावा, आपण पाच लाख तीस हजाराच्या कासारी फाट्या इथले प्लॉटचे आपण अशी जी माहिती देऊ राहिलेले, नुसती जाहिरात नाहीये. आणि इथं बघायला गेलं इथं आपण तुमच्याकडून काही एक रुपया सुद्धा कमिशन घेत नाही. डायरेक्टली जे प्लॉट असतात तुमच्या नावावरती आपण करून देतो. स्टार्टिंगलाच आपण बोलतो की ताई दादा आमचा व्हॉट्सअपचा नंबर आहे, आम्हाला मेसेज करा पाच लाख तीस हजार. आणि हे जे आहे कासारी फाटा ते पण सांगून देतो मी तुम्हाला. हे कासारी फाटा जे आहे वाघोलीच्या पुढं भीमा कोरेगाव आणि शिक्रापूर, सणसवाडी आलं, शिक्रापूर, शिक्रापूरहून कासारी फाटा ह्या साईडला हे कासारी फाटा आहे. हायवे पासून एकच किलोमीटर आहे. आणि मी हे पण सांगू शकतो की मेट्रो जी धावणार आहे शिरूरपर्यंत जाणार आहे मेट्रो, आणि शिरूरपर्यंत जाणार आहे तर जाहीर बात आहे जे फेमस लोकेशन असणार आहे तिथं मेट्रो स्टेशन तर येणारच आहे. हे पण बोलत राहतो मी. आज मी तुम्हाला सांगतो की योग्य वेळ आहे कासारी फाट्याच्या इथं इन्व्हेस्टमेंट करण्याचा. मी हे नाही बोलणार आहे तुम्हाला की ताबडतोब त्या जमिनीचे भाव होणार आहे, थोडा वेळ लागू शकतो, थोडा काळ लागू शकतो त्या जमिनीचा भाव वाढायला. पण आज आपण तिथं दाखवलं पण सुद्धा आणि लोकांनी तिथं जे आहे घर बनवण्याचं पण काम चालू केलेले. हळूहळू कुठला पण एरिया जो आहे हळूहळू डेव्हलप होणार आहे. पण हा तुम्हाला माहिती की वाघोलीपासून रांजणगावापर्यंत एम I D C परिसर आहे आणि एम I D C परिसर फास्ट, एकदम फास्ट ग्रोथ असतो आणि फास्ट डेव्हलप असतो, हे लक्षामध्ये ठेवा. आता तुम्ही इथं पैसा पण लावला पाच लाख तीस, किंवा तुम्ही बघा पाच लाख तीस थोडी लावायला सांगतो मी तुम्हाला, तुम्हाला फिफ्टी पर्सेंट म्हणजे दोन लाख ऐंशी हजार तुम्हाला डाऊन पेमेंट करायचे.
बाकीचा जो सात ते आठ हजाराचा तुम्ही हप्ता फेडा या जागेचा, तुम्ही संपूर्ण पेमेंट नका करा, बाकीचा हप्ता फेडा, तुम्हाला ही सवलत दिली गेली आहे. इकडं व्या व्याज दर वगैरे काय नसणार आहे, जे काय असणार आहे योग्य तेच असणार आहे. तुम्हाला स्टार्टिंगला काय करायला लागणार आहे, तुम्ही आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन व्हॉट्सअपचे नंबर दिलेले, कासारी फाटा म्हणून, ओके, पाच लाख तीस हे तुम्ही लिहा आणि डायरेक्टली मेसेज करा आम्हाला.
डायबिटीज की दवा
आम्ही तुम्हाला या जागेचे फोटो असणार, व्हिडिओ असणार, ते समजा तुम्हाला पाठवणार.
मेरे को सूट नहीं होता ना, लोग लोग बहुत आने के मेरे पास।
तुम्हाला ओके वाटली ही जागा तेव्हा तुम्ही डायरेक्टली टोकन घेऊन दहा ते वीस हजाराचा टोकन घेऊन या, रिसीट घ्या एकदम पक्की.
अरे पुलिस स्टेशन के मस्जिद के इमाम, गांव से लोग
इकडं फसवण्याचा एक रुपयाचा काम नाही.
होटल का क्या मालूम है क्या, अपन दवा दुकान जो बहुत
इकडं तुम्हाला कोण पण असं जबरदस्ती करणार नाही की संपूर्ण पेमेंट करा.
ऐसा बैठे
तुम्हाला पेमेंट करायचं आहे, कवा करायचं आहे तुम्हाला पेमेंट, की ज्या दिवशी तुमचा रजिस्ट्रेशन असणार आहे त्याच दिवशी तुम्हाला समज पेमेंट करायचं आहे.
दवा उसके ऊपर सब दवा खत्म हो गई तो गाड़ी पब्लिक आ रही
समज म्हणजे जे तुम्ही सुलभ हप्त्यामध्ये घेणार, जे तुम्ही स्टार्टिंगला जे दहा ते वीस हजार रुपये दिलेले होते ते सगळं कट करून तुम्हाला सांगण्यात येईल की तुम्हाला हे फिफ्टी पर्सेंट तुम्हाला पेमेंट इथं करायचं आहे.
अभी थोड़ा सा
तुम्ही इथं पेमेंट केलं, तुमचा सात बारा खरेदी खत तर तुमच्याकडं तुमच्या नावावरती झाला, बरोबर ना. आता तुम्हाला पेमेंट करायचं, तुम्ही पेमेंट केलं, तुम्हाला ताबा पण ताबा पण दिलं जाणार आहे. बरं, बाकीचे ब-, भरपूर असे लोक बोलतात की तुम्हाला विना व्याजाने सुलभ हप्त्यामध्ये आम्ही प्लॉट देतो, पण असे लोक असतात की ते ताबा देत नाही, ते डायरेक्टली ताबा देत नाही, ते, ते डायरेक्टली जे आहे टाइमपास करतात. ते म्हणतात की तुम्ही जे आहे संपूर्ण हप्ता फेडा, त्यानंतर तुम्ही इथं बांधू शकता, तुम्ही ती जागा रेंटवर देऊ शकता. पण Pune Property Views जेवढ्या प्रॉपर्टी येतात तेवढ्यांची समधी डिटेल असती आणि आपण अशा प्रॉपर्ट्या आणतच नाही आपल्या लोकांसाठी, आपल्या सबस्क्रायबरांसाठी, सदस्यांसाठी की जिथं ताबा दिलं जात नाही.
इसको जो है तो बाहर से लॉक नहीं है ना, हाँ
मंडळी, मी एवढंच बोलणार आहे की लय झालं, लय झालं विचार करण्यामध्ये आणि लय
इसको लॉक है. उसको है, ये लॉक नहीं है.
नहीं, तो इसका अभी तुम नहीं, मैं नहीं रहे, अंदर कीमती चीजा रहे, गुलाब
टाइमपास झालं. आपल्याला जे आहे अ, आता विचार न करता डायरेक्टली तुम्ही पॉइंट टू पॉइंट या, डायरेक्टली जे आहे तुम्ही
तुम्हाला तुम्हाला लॉक लगा ना, इधर का अपना ऑफिस रहेगा खुला, तुम्हारा लॉक लगा दो, बिल्कुल
तुम्हारे पास ऐसे नहीं रहता ना कुछ खास?
फोटो व्हिडिओ जो आहे प्लॉटचा तो बघा तुम्ही आणि डायरेक्टली खरेदी
फाइल है ना.
वो है तो ये लोग है ना साइड ये संभालने वाले.
खतसाठी तुम्ही बसा इथं. ओके, हा ही माहिती कशी वाटली, काय वाटली तुम्ही मला सांगू शकता.
नहीं नहीं, ये लोग रहने के बाद ही अंदर की जरूरत नहीं अपने को, मगर कोई नहीं रहा ना तो डर लगता है.
मी भेटतो याच आपल्या आवडत्या लाडक्या Pune property views next live मध्ये आपण असणारच आहे.
नहीं, तुम्हारा तुम्हारा लॉक लगाने का, तुम्हारा सिस्टम का इधर ये है ना, तुम्हारा वहाँ से इधर इधर चेंज करके.
ओके, जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
हाँ ताले उसकी जरूरत नहीं है, बोले अगर उसका हो गया ना.